संयोजक प्रकाशअण्णा शेंडगे साहेब आहेत. मी जे डी तांडेल, ओबीसी जनमोर्चा पार्टीचा पदाधिकारी आहे. आमचे मयेकर साहेब जे भंडारी समाजाचे आहेत तेही ओबीसी जनमोर्चा पार्टीचे पदाधिकारी आहेत, ओबीसी बहुजन पार्टीचे पदाधिकारी आहेत. आमचे कृष्णा वणे साहेब जे की कुणबी समाजाचे आहेत ते पण ओबीसी बहुजन पार्टीचे पदाधिकारी आहेत. आमच्या विनंतीला मान देऊन आपण इथं आलात म्हणून आपले स्वागत करतो. आणि आजची प्रेस कॉन्फरन्सची बातमी आपण आपल्या सुप्रसिद्ध चॅनलला प्रसिद्धी कराल आणि जास्तीत जास्त ठिकाणी पोहोचेल असं व्यवस्था कराल, एवढं बोलून आपलं स्वागत करून मी आपलं स्वागताचं हे इथं थांबवतो. धन्यवाद.
या महाराष्ट्रातील मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न जो आहे तो गेली चार पाच वर्षापासून ऐरणीवर आलेला आहे. या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाने आरक्षण मिळण्यासाठी अठ्ठावन्न मोर्चे सकल मराठा या बॅनरखाली त्यांनी काढले. एक मराठा लाख मराठा अशा घोषणांनी संपूर्ण महाराष्ट्र दुमदुमून गेला. लाखा लाखांचे मोर्चे, अतिशय शांतताप्रिय आणि अतिशय शिस्तबद्ध असे मोर्चे काढले. आणि त्यावेळी त्यांनी मागणी केली होती की आम्हाला कुणाच्याही आरक्षणात धक्का न लावता आम्हाला पन्नास टक्क्याच्या वरचा वेगळा प्रवर्ग करून आम्हाला पन्नास टक्क्याच्या वरचं ओपन कॅटेगरीतलं आरक्षण द्यावं, ही त्यांची मूळ मागणी होती. आणि त्या मागणीनुसार देवेंद्र फडणवीस सरकारने, त्याच्या आधी राणे साहेबांनी सुद्धा शिफारस केली होती सोळा टक्के आरक्षण देण्याची, पण ते आरक्षण हायकोर्टमध्ये टिकू शकलं नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांनी सविस्तर त्या ठिकाणी मराठा समाजाचं सर्वेक्षण केलं आणि त्या ठिकाणी त्यांना गायकवाड कमिशनच्या माध्यमातून महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात मराठा समाजाचं सर्वेक्षण करून त्यांनी तो अहवाल घेऊन विधानसभेमध्ये कायदा पारित केला, एस सी बी सीचा कायदा, आणि मराठा समाजाला आरक्षण जे आहे ते आरक्षण त्यांनी दिलं. परंतु ते आरक्षण जे आहे ते हायकोर्टमध्ये टिकलं, परंतु सुप्रीम कोर्टामध्ये मात्र ते आरक्षण टिकू शकलं नाही. आणि सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे त्यावेळी त्याने असे रिमार्क्स मारले की मारा महाराष्ट्रातला मराठा समाज हा मागासवर्गीयांचे निकष पूर्ण करत नाही, हा समाज फॉरवर्ड समाज आहे, पुढारलेला समाज आहे आणि त्यामुळं गायकवाड कमिशनने केलेला जो निष्कर्ष जो आहे की मराठा समाज मागासलेला आहे तो सुप्रीम कोर्टाने फेटाळून लावला.
आणि त्याच्यानंतर पन्नास टक्क्याच्या वरचं जे आरक्षण जे आहे ते सुद्धा इंदिरा साहनीच्या केसमध्ये त्या ठिकाणी पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण देता येत नाही आहे आणि म्हणून त्यांनी वरचं आरक्षण जे आहे ते बारा टक्के तेरा टक्के जे केलं होतं हायकोर्टने ते सुद्धा त्यांनी रद्द करून टाकलं. आणि त्यानंतर मात्र मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न जरांगे साहेबांच्या आंदोलनाच्या माध्यमातून पुन्हा ऐरणीवर आला आणि त्यावेळी त्यांच्या माध्यमातून अनेक अशी उग्र आंदोलनं जी आहे पहिल्यांदा महाराष्ट्राने अनुभवली. त्यामध्ये आमदारांची सुद्धा घरं जाळण्याची, ऑफिसेस जाळण्याची, कार्यकर्त्यांचे, ओबीसीच्या कार्यकर्त्यांचे हॉटेल्स, रेस्टॉरंट, गाड्या फोडणे हे सगळं अशा असे प्रकार जे आहेत ते या ठिकाणी झालेले आहेत. अंतरवाली सराटीमध्ये लाठीचार्ज झाल्यानंतर मराठा समाज हा अतिशय उग्रपणे आंदोलन त्या ठिकाणी केलं आणि त्या सगळ्याची परिणिती म्हणून त्या ठिकाणी निजाम काळातील नोंदणी ज्या आहेत, निजाम काळामध्ये आम्ही कुणबी होतो आणि कुणबी हे ओबीसीमध्ये आहेत, त्यामुळे निजाम काळाच्या नोंदी शोधून काढून जे कुणबी आहेत त्यांना कुणबी द्यावे अशा प्रकारची मागणी समोर आली आणि ती महाराष्ट्र शासनाने मान्य केली. शिंदे समितीची नेमणूक केली आणि त्या शिंदे समितीमार्फत त्यांनी निजाम काळातील काही नोंदी त्यांना सापडल्या. माझ्या मते बावीस हजार की अठ्ठावीस हजार असा काहीतरी आकडा तो आहे. पण त्याच्यानंतर मग मात्र त्यांनी त्या मागण्या बदलत गेल्या आणि पुन्हा संपूर्ण महाराष्ट्रावर त्यांनी मागणी केली, सरसकट मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे, हे कुणबी दाखले दिले गेलं, अशीही मागणी समोर आली. आणि त्या माध्यमातून त्यानंतर महाराष्ट्राने ह्या शिंदे समिती महाराष्ट्रभर त्या ठिकाणी नोंदी तपासल्या आणि त्या नोंदी जवळपास सत्तावन्न लाख नोंदी ज्या आहेत त्या आढळून आलेल्या आहेत. अशा प्रकारे शिंदे समिती आणि सरकारने सुद्धा त्यावेळी नमूद केलं आहे. कलेक्टरना सगळ्यांना त्यांनी आदेश दिले गेले की तुम्ही ह्या नोंदी ज्या आढळून आलेल्या आहेत त्यांना सर्टिफिकेट देण्याचा सुद्धा त्यांनी आदेश दिले गेले. जात पडताळणीचा जो सर्टिफिकेट देण्याचा कायदा जो आहे किंवा जो नियमावली आहे ती नियमावली सुद्धा बदलण्याचा जो आहे तो प्रयत्न सरकारने केला की जेणेकरून त्यांना ताबडतोब ते कुणब्यांचे दाखले मिळाले पाहिजेत. आणि अशा प्रकारे कुणबी दाखले घेऊन ओबीसीमध्ये येण्याचा जो आहे छप्पन लाख सत्तावन्न लाख मराठा समाज आणि त्या त्याच्यामध्ये सगळे सोयरे आणि गणगोत आणि शपथपत्र असे तीन हे जे आहे त्याच्यामध्ये ती मागणी परत त्यांनी लावून धरली. जरांगेंनी जे वाशीमध्ये त्यांचं हे आलं, त्या मराठा आंदोलन आंदोलक वाशीपर्यंत येऊन धडकले आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की आम्हाला सगळे सोयरे ह्या सत्तावन्न लाख नोंदी तर त्या द्या दिल्याच पाहिजेत, पण त्यांचे सगळे सोयरे, त्यांचे गणगोत आणि ज्यांनी शपथपत्र दिलं आहे त्या सगळ्यांना जो आहे त्या हे दाखले दिले गेले पाहिजेत. अशा प्रकारची मागणी ज्यावेळी आली त्यावेळी मात्र ओबीसी समाजामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये एक भीतीचं आणि संभ्रमावस्थ वातावरण जे आहे, कारण आता जर सत्तावन्न लाख दाखले दिले गेले आणि त्यांच्या सगळेश्वरी आणि गणगोतांना जर दिले गेले ते म्हणजे किमान एकाला पाच झाले तरी तीन साडेतीन कोटी जो आहे म्हणजे सगळ्या शंभर टक्के धन आपला मराठा समाज जो आहे तो ओबीसीमध्ये त्या ठिकाणी येणार. आणि ज्या पावणे चारशे जमाती ज्या ओबीसीच्या आता ज्या गरीब जमाती आहेत त्यांच्या आरक्षणाचं जे आहे ते आरक्षणाचं वाटोळ होणार. आणि म्हणून ओबीसी समाज जो आहे तो सुद्धा अतिशय संभ्रमावस्थेत आला आणि आपलं आरक्षण आता कसं टिकणार म्हणून तोही आंदोलनामध्ये आंदोलन उतरला. इकडे एकीकडे ओबीसीचे आंदोलनं, दुसरीकडे मराठा समाज आंदोलनं, अशा अवस्थेमध्ये मराठा महाराष्ट्र सरकार जे आहे महाराष्ट्र सरकारने काही निर्णय त्यांना घ्यावे लागले. परंतु आत्ता हे ह्या सगळ्या ह्याच्यावरती आता काल मराठा समाजाला कोर्टामध्ये आणि घटनेमध्ये असणारं टिकणारं आरक्षण जे आहे ते आम्ही देऊ अशा प्रकारची शपथ जी आहे ती माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी त्यावेळी घेतली होती आणि त्यानुसार त्यांनी काही पावले उचलली आणि मराठा समाजाला टिकणारं आरक्षण जे आहे ते टिकणारं आरक्षण द्यायचं असेल तर त्यांनी त्यांनी पुन्हा सर्वेक्षण जे आहे म्हणजे ज्या काही त्रुटी सुप्रीम कोर्टानं ज्या काही गायकवाड कमिशनच्या अहवालातील ज्या काही त्रुटी त्यांनी काढल्या होत्या त्या त्रुटी भरून काढण्यासाठी त्यांनी न्यायमूर्ती सुनील शुक्रे साहेबांचा आयोग नेमला गेला. मराठा जो राज्य मागासवर्गीय आयोग आहे त्याच्यावर त्यांची नेमणूक केली गेली. त्यांचे सदस्य काय जुने ओबीसी होते ते बदलले आणि अशा प्रकारे एक नवीन आयोग जो आहे आयोगाचा सदस्य नेमला आणि त्यांना मॅन्डेट दिलं गेलं की तुम्ही मराठा समाजाचा सर्वेक्षण प्रत्येक घरोघरी जाऊन सर्वेक्षण करायचं आणि त्याप्रमाणे त्यांनी सर्वेक्षण केला, त्याचा अहवाल त्यांनी सादर केला आहे आणि तो अहवाल जो आहे तो कॅबिनेटने काल सकाळी महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये शिंदे सरकारने तो अहवाल स्वीकारला आणि त्याचं रूपांतर जे आहे ते कायद्यामध्ये रूपांतर करण्यासाठी त्यांनी एक दिवसाचं विशेष अधिवेशन जे आहे ते मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी बोलवलं आणि त्या अधिवेशनामध्ये हा संपूर्ण बिल जे आहे ते बिल सादर करण्यात आलं आणि जे बिल सादर करण्यात आलं ते बिल एक मतानं जे आहे एक मतानं सगळ्या विरोधी पक्षासहित सगळ्यांनी एक मतानं ते बिल मंजूर केलं गेलं. आणि पुन्हा एकदा जो आहे मराठा समाज जो आहे सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड जो आहे तो असल्याचं महाराष्ट्र शासनातर्फे जाहीर करण्यात आलं आणि तशा प्रकारचा कायदा बनवण्यात आला आणि ते शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यांच्यामध्ये ते दहा टक्के आरक्षण जे आहे ते दहा टक्के आरक्षण देण्याचं प्रस्तावित त्यांनी केलेलं आहे.
अशा प्रकारे आता हे टिकणारं आरक्षण असं आहे, शिंदे साहेब म्हणाले आहे, टिकणारं आरक्षण मराठा समाजाला त्यांनी हे दिलेलं आहे. आणि अशा प्रकारे आमच्याकडून फक्त एकच याची हे होती की याचा ओबीसी आरक्षणाला कुठं धक्का लागतो की काय, ह्या ह्या आमची आमची भीती होती की हा कायदा पारित करत असताना ओबीसीच्या आरक्षणाला कुठं धक्का लागतोय की काय. परंतु शिंदे साहेबांनी आम्हाला शब्द दिला की हा कायदा पारित करत असताना ओबीसीला आम्ही धक्का लावणार नाही. आम्ही कायद्याचं काल वाचन केलं, त्याच्यामध्ये आम्हाला कुठेही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागलेला आम्हाला अजून आलेला नाही. त्यांनी पन्नास टक्क्याच्या वरती ई डब्ल्यू एस आरक्षण दहा टक्के, सात टक्के, साठ टक्क्याच्या वरती दहा टक्के जे आहे ते आरक्षण जे आहे ते आरक्षण दहा टक्के त्यांना दिले गेले आहे. त्यामुळे ओबीसीच्या आरक्षणाला सोडून वगळून त्यांनी ते दहा टक्के दिलेलं आहे. आणि त्यामुळं आम्ही ओबीसीच्या सगळ्या नेत्यांसोबत आज सकाळीच आम्ही चर्चा केली किंवा असं असं आहे, आपली भूमिका जी आहे ती भूमिका जी आहे या बिलाचं जे काय त्यांनी केलेलं आहे त्यामध्ये ओबीसीचा ओबीसीला कुठेही धक्का लावण्यात आलेला नाही. आणि त्यामुळे जे आहे आम्ही अशा प्रकारे मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देण्याचा जो बिल काल पास केलेला आहे सरकारनं, त्याबद्दल आम्ही महाराष्ट्र सरकारचं आम्ही त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो की आणि विशेष म्हणजे मुख्यमंत्री Eknath Shinde साहेबांचं आम्ही अभिनंदन करतो की त्यांनी हे टिकणारं आरक्षण जे आहे ते त्याचा कायदा पुन्हा एकदा पारित केलेला आहे, सगळ्या त्रुटी दूर केलेल्या आहेत. आमच्या शुभेच्छा एवढ्याच आहेत की हे आरक्षण जे आहे आता त्यांनी समजा कोर्टामध्ये कुणी चॅलेंज केलं तर ते कोर्टामध्ये त्यांनी टिकवलं पाहिजे आणि हे आरक्षण टिकावं अशी आमच्या समस्त ओबीसी समाजाच्या आमच्या नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची भूमिका आहे. कारण हे ओबीसीच्या बाहेरचं आरक्षण आहे, याच्यामध्ये आमचं सरकारकडे यांचं सरकारचं आम्ही अभिनंदन करत असताना सरकारकडे आमच्या काही मागण्या पण आहेत. यामध्ये सरकारकडे आमची एकच मागणी आहे की आता हे आपण मराठा समाजाला पुन्हा एकदा मागासवर्गीय डिक्लेअर केलेलं आहे, मग उद्या जर कोर्टामध्ये हे इंदिरा साहनीची कॅप जी आहे त्याच्यामुळे ते दहा टक्के नाही टिकलं आणि जर का हे मागासवर्गीय टिकलं तर मग मात्र ते मागासवर्गीय म्हणून पुन्हा ओबीसीमध्ये येण्याची भीती जी आहे ती एक भीती ओबीसीच्या मनामध्ये आहे. त्याच्या त्याच्याविषयी सरकारनं जे आहे त्यांची भूमिका जी आहे ती भूमिका स्पष्ट केली गेली पाहिजे, अशा प्रकारची मागणी मी सरकारकडे करत आहे. त्याचप्रमाणे आता ह्या सर्वेक्षण करत असताना एक कोटी अठ्ठावन्न लाख कुटुंबांचा त्यांनी सर्वेक्षण केलेलं आहे. एक कोटी अठ्ठावन्न लाख वीस हजार दोनशे चौसष्ट एवढ्या कुटुंबांचा प्रत्यक्ष घरामध्ये जाऊन त्यांनी सर्वेक्षण केलेलं आहे.
ही घरं कुठली आहेत ही? तर ही खुल्या वर्गाच्या समाजाच्या तुलनेत मराठा समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक स्थितीसंबंधी नवीन परिणामकारक समकालीन आधार सामग्री गोळा केली आहे. म्हणजे खुल्या प्रवर्गातली जी जी काय लोकसंख्या आहे, जी काय घरं आहेत महाराष्ट्रामध्ये, त्या सगळ्यांचं सर्वेक्षण जे आहे ते या ठिकाणी केलेलं आहे. आणि ती सगळी मिळून एक कोटी अठ्ठावन्न लाख वीस हजार दोनशे चौसष्ट जो आहे अशा प्रकारे त्यांनी आकडा जाहीर केलेला आहे की एवढं सर्वेक्षण केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे त्यांनी या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचा किती टक्के आहे हे सुद्धा जे आहे हे सुद्धा त्यांनी जाहीर केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी थर्ड याच्यामध्ये मराठा समाज लोकसंख्या राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या अठ्ठावीस टक्के असल्याचे आयोगाला आढळून आले आहे. अशा प्रकारे अठ्ठावीस टक्के मराठा समाजाची लोकसंख्या जी आहे ती सुद्धा अधोरेखित आज त्या ठिकाणी केली. वास्तविक आता जनगणना होऊन झाली असती तर बरं झालं, पण आता सध्या ही जनगणनाच म्हणावी लागेल. मराठा समाजाची जन जनगणना जी आहे ती केलेली आणि एक्झॅक्ट आकडा सुद्धा त्यांनी दिलेला आहे. आणि दोन हजार अकरा सालचा जर आपण जनगणनेचा आकडा जर बघितला महाराष्ट्राचा, तो साधारणतः साडेबारा कोटी आहे. आणि साडेबारा कोटीच्या तुलनेमध्ये जर एक कोटी अठ्ठावन्न लाख आपण कम्पेअर केलं तर ती टोटल संख्या जी आहे ती साडेबारा टक्के येते. म्हणजे महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाची लोकसंख्या जी आहे ती संपूर्ण महाराष्ट्राच्या संख्येच्या तुलनेमध्ये ही साडेबारा टक्के येते. याच्यामध्ये कदाचित आयोगाची कदाचित चूक झाली असण्याची शक्यता आहे. आणि त्यामध्ये हे पण साडेबारा टक्क्यामध्ये हे काही ओपन कॅटेगरी म्हणजे जैन असेल, मारवाडी असेल, वाणी असेल, लिंगायत असेल, हे सगळे धरून एक कोटी अठ्ठावन्न आहे. म्हणजे मराठा समाजाची त्याच्यापेक्षा कमी असण्याची शक्यता आहे. म्हणजे साधारणतः दहा टक्केपर्यंत जे आहे, दहा टक्केपर्यंत मराठा समाजाची लोकसंख्या जी आहे ती साधारणपणे ते असल्याचा आता या आयोगाच्या अहवालाच्या आकडेवरून आता निष्पन्न झालेला आहे. दहा टक्के आरक्षण, दहा टक्के मराठा समाज किंवा समजा पूर्ण जरी धरला समाज तर बारा टक्के समाजाला दहा टक्के आरक्षण दिले गेलेलं आहे. त्यामुळे मराठा समाजाला त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये प्रमाणापेक्षा कितीतरी अधिकचं आरक्षण जे आहे ते या कायद्यानुसार त्यांना मिळालेलं आहे. आणि माझ्या मते आता मराठा समाजाला इतकं मोठं आरक्षण मिळालेलं आहे की ते आरक्षण जे आहे ते आरक्षण आता फक्त टिकवणे ही एकच जबाबदारी जी आहे ती महाराष्ट्र सरकारची आणि मराठा समाजाची आहे. आणि माझ्या मते आता हा आरक्षणाचा जो वाद जो निर्माण झालेला आहे तो आता मराठा समाजाने आता संपवला पाहिजे. कारण एकीकडं हा जो कुणबीचा कुणबी म्हणून ओबीसीमध्ये येण्याचा जो प्रकार आहे आणि आता हे जे आरक्षण जे काल कायदा करून दिलेलं आहे हे सरसकट सगळ्या मराठा समाजाने दिलेलं आहे.
हे काय काही थोड्या ग्रुपला दिलेलं नाही, सरसकट सगळ्या मराठा समाजासाठी हा कायदा पारित केलेला आहे आणि टोटल लोकसंख्येच्या प्रमाणात ते दहा टक्के दिलेला आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे सरकारला सुद्धा की आता आपण हे टिकणारं आरक्षण दिलेलं आहे, आम्ही तुमचं अभिनंदन केलेलं आहे, मराठा समाजाला आम्ही शुभेच्छा देतो की हे आरक्षण तुमचं टिकावं कोर्टामध्ये आणि ह्या आरक्षणाचा लाभ आपल्या गरीब मराठ्यांना त्या ठिकाणी झाला पाहिजे, अशा प्रकारची भावना या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो. आणि हे आरक्षण जे आहे हे आरक्षण आपण घ्यावं, परंतु जे आमचं ओबीसीचं आरक्षण जे आहे, आता हे ओबीसीचं बाहेरचं आरक्षण तुम्हाला दिलेलं आहे आणि त्यामुळे आता ओबीसीच्या आरक्षणावरचा हक्क जो आहे, जे कुणबी नोंदी घालून जे हे करायचा प्रयत्न चालू आहे, तो आता मराठा समाजाने सुद्धा तो हक्क आता सोडून द्यावा. आणि सरकारला माझी विनंती आहे की आता मराठा समाजाचा हा कायदा पारित केल्यानंतर आता मराठा समाजाचं कुणबीकरण जे आहे ते आता त्यांनी थांबवावं. ज्या काय नोंदी बिंदी ज्या आहेत, तो शिंदे समिती जे आहे तो सगळा विषय आता थांबवून आता सरकारने फक्त हेच फक्त आरक्षण जे आहे हे हे मराठा समाजाला टिकणारं आरक्षण कसं देता येईल ह्यावरती कॉन्सन्ट्रेट करून, म्हणजे हे जर कुणबीकरण थांबलं तर मग मात्र मराठा आणि कुणबी हा जो आता वाद निर्माण झालेला आहे किंवा मराठा आणि ओबीसी हा जो वाद निर्माण झालेला आहे तो वाद महाराष्ट्रामध्ये संपुष्टात येईल आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र जो आहे तो सगळे समुदाय जे आहे म्हणजे मराठा, ओबीसी, दलित हे सगळे जे आहेत हे सगळे जात समुदाय जे आहे ते पुन्हा गुणागोविंदानं महाराष्ट्रामध्ये एक दिलानं सगळे त्या ठिकाणी नांदतील आणि पुन्हा जो पूर्वीचा जाती सलिखा सलोखा जो आहे तो सुद्धा त्या ठिकाणी पुनर्स्थापित करण्यासाठी मदत होईल, अशी माझी विनंती मराठा समाजालाही आहे, त्यांच्या नेत्यांनाही आहे आणि सरकारला आमचा हात जोडून विनंती आहे किंवा आपण आता हे कुणबी कुणबीचं हे जे दा दाखले देणं जे आहे ते आता थांबवावं. शिंदे समितीचा आपण आता कार्यक्रम आपण थांबवावा, कारण आपण आता निर्णय घेतलेला आहे, सरसकट सगळ्या मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे, त्यामुळे आता हा वाद थांबवण्याचं हे जे आता फक्त ह्या सरकारच्या हातामध्ये आहे आणि मराठा समाजाच्या कार्यकर्त्याच्या हातामध्ये आहे. आम्ही गरीब समाज आहोत, आम्हाला कुणाचं हिसकावून घ्यायचं नाही, आम्हाला कुणाच्या आरक्षणामध्ये वाटा मागायचा नाही. जे आमचं जे ताट आहे त्या त्या त्यातली भाजी भाकरी जी आहे ते तुम्ही हिसकावून घेऊ नका. आता तुम्हाला वेगळी भाजी भाकरी जी आहे, तुमचं वेगळं आरक्षण जे आहे ते तुम्हाला लोकसंख्येच्या प्रमाणात जा अधिकचं आरक्षण जे आहे ते सरकारने देऊ केलेलं आहे, त्यामुळे ते आरक्षण आपण घ्यावं अशा प्रकारची विनंती जी आहे ती मी सरकारलाही करत आहे, मराठा समाजाच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांनाही या ठिकाणी करत आहे.
पण जरांगे पाटील म्हणतायत की सगळ्या योजनांची जी अधिसूचना आहे त्याची अंमलबजावणी करा, आम्ही तीव्र आंदोलन करू.
तेव्हा कसं आहे की आता एकदा तर आता हे टिकणारं आरक्षण त्यांना मिळालेलं आहे आणि त्रुटी दूर करून मिळालेलं आहे, न्यायमूर्ती भोसले साहेब असतील, न्यायमूर्ती शिंदे साहेब असतील, न्यायमूर्ती शुक्रे असतील, सगळ्यांनी आता सांगितलं की हे आरक्षण जे आहे हे आरक्षण नक्कीच कोर्टामध्ये हे टिकणार आहे. आता टिकणारं आरक्षण आपल्याला मिळाल्यानंतर पुन्हा आणि ओबीसीमधलंच आरक्षण पाहिजे, आम्ही ओबीसीतलंच आरक्षण घेणार, सगळे सोयऱ्यांचं आम्ही हे करून संपूर्ण महाराष्ट्राच्या ओबीसीच घालणार जो आहे हा जो अट्टहास जो आहे हा अट्टहास जो आहे आता आता हा थांबवावा अशा प्रकारची विनंती जी आहे ती आम्ही मराठा समाज करता आता तुम्हाला मिळालेला आहे. आणखीन वाद जो आहे हा वाद आता महाराष्ट्रामध्ये होता कामा नये, हा मराठा ओबीसी वाद आता थांबूया अशा प्रकारची विनंती जी आहे ती पुन्हा एकदा मी सगळ्या मराठा समाज नेत्यांना मी करत आहे.
अन्ना, कल जो दस परसेंट आरक्षण दिया गया, उसके बाद महाराष्ट्र में टोटल आरक्षण का कोटा बहत्तर परसेंट हो गया, ई डब्ल्यू एस का फिफ्टी टू परसेंट कोटा गया का। जरांगे पाटिल ये कह रहे हैं कि भले ही ओबीसी आरक्षण के स्तर हमें दस प्रतिशत दिया गया है आरक्षण, लेकिन हम इसकी मांग ही नहीं कर रहे थे. हमारी मांग अभी भी ये है कि ओबीसी कोटे के तहत ही हमें आरक्षण दिया जाना चाहिए और इसके लिए हम लोग जो आंदोलन है वो तीव्र करेंगे. एक सवाल जवाब, इसका जवाब दे दीजिए. दूसरा ये है कि जो दस प्रतिशत आरक्षण दिया गया है, आप बार बार इंदिरा साहनी जजमेंट का जिक्र कर रहे हैं, पचास प्रतिशत का वो कोटा है, ई डब्ल्यू एस को छोड़कर, तो ये कहाँ तक तर्कसंगत है? सुप्रीम कोर्ट में ये कहाँ तक टिकेगा? और उनकी जो मांग है कि सभी सगे संबंधियों को देना चाहिए, ये जो आरक्षण दिया गया वो महज एक दिखावा है, चुनावी जुमला है, हमको आरक्षण जो है वो ओबीसी के तहत ही चाहिए, इस पर तो अभी भी वो डटे हुए हैं.
देखिए, ऐसा है, महाराष्ट्र गवर्नमेंट का ये जो बिल है इसमें इसमें कोर्ट में इसको कायम करना एक ये जिम्मेदारी सरकार की है और सरकार के जो न्यायमूर्ति जो है, रिटायर्ड न्यायमूर्ति जिन्होंने जिन्होंने सलाहकार के नियुक्ति किया है, उनका कहना है कि अभी ये जो बिल है ये बिल किसी भी सूरत में कोर्ट में ये खारिज नहीं होगा, क्योंकि उन्होंने ऐसा सर्वेक्षण किया है, ऐसा बिल का गठित किया गया है कि इसको कोई चैलेंज नहीं कर सकता है. और एक्सेप्शनल सर्कमस्टेंसेस जो है, जो एक्सेप्शनल सर्कमस्टेंसेस में ये पचास टक्का की जो जो कैप है उसको अधिक से किया जा सकता है, जैसे कि तमिलनाडु ने किया है, जैसे कि बिहार ने किया है, इस तरह से महाराष्ट्र में भी महाराष्ट्र में भी ये पचास टक्का का जो है वो बढ़ाने का जो है ये इसका समर्थन कोर्ट कोर्ट करेगा, इस तरह से महाराष्ट्र सरकार से हमें बताया गया है. और दस टक्का का जो आरक्षण जो है, जरांगे का जो आंदोलन है वो कुणबी का आंदोलन है, उनका कहना है कि हमें ये आरक्षण जो है हमें मंजूर नहीं है. ये अभी जरांगे साहब का तो आंदोलन अभी चालू हुआ है, बट ये मराठा आरक्षण का जो आंदोलन है वो पाँच छः साल से दो हज़ार अठारह से चालू है. दो हज़ार अठारह से उन्होंने मांग की है कि हमें अलग से आरक्षण जो है पचास टक्का के ऊपर से आरक्षण हमें चाहिए और जो कोर्ट में टिकेगा घटनात्मक आरक्षण हमें चाहिए. इस तरह से मांग जो है सभी मराठा संगठना की थी और वो मांग के हिसाब से महाराष्ट्र सरकार ने कल इन्होंने बिल पारित करके जो कोर्ट में पूरी तरह से ये सही सलामत बाहर आ जाएगा. ऐसा बिल जो है कल उन्होंने पारित किया है और इसका लाभ जो है दस टक्का जो है महाराष्ट्र में अभी एक करोड़ अट्ठावन लाख लोगों का उन्होंने घर घर में जाके सर्वेक्षण किया है. इसका मतलब ऐसा है कि उनका जनगणना भी हो गया है मराठा समाज का. और दूसरी तरफ वो कहते हैं कि अट्ठाईस टक्का जो है मराठा समाज का जो पॉपुलेशन जो है महाराष्ट्र में अट्ठाईस टक्का है, बट लेकिन दो हज़ार ग्यारह की जो जनगणना हुई है वो अगर आप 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 अगर देखते हैं कि साढ़े बारह करोड़ की पॉपुलेशन मराठा महाराष्ट्र की है, उसके अगर कंपेयर करते हैं तो ये जो आरक्षण ये जो जनगणना जो हुई है अभी वो साढ़े बारह टक्का हो जाता है. अब वो जनगणना जो है सिर्फ मराठा की नहीं हुई है, ये मराठा के साथ जितने अपर कास्ट है, जैसे कि वाणी है, लिंगायत है, इस तरह से जो है उनके भी मारवाड़ी है, जैन है, इनके इनके भी घरों में जाके सर्वेक्षण हुआ है. तो ये साढ़े बारह टक्का में वो भी सब आ जाते हैं. तो अगर उसको अगर माइनस करते हैं तो कम से कम दस टक्का जो है इतना महाराष्ट्र का मराठा समाज का जो पॉपुलेशन जो है उनकी संख्या जो है वो अभी अधोरेखित हो चुकी है और दस टक्का मराठों को दस टक्का आरक्षण दिया गया है. इसका मतलब ऐसा है कि उनके लोक संख्या के कंपेयर करते हुए उनको अधिक से ज़्यादा आरक्षण दिया गया है. इसलिए मराठा समाज ने अभी अभी इसको स्वीकार करना चाहिए और ये आरक्षण को लेके उनका जो विकास जो है, जो शैक्षणिक और जो इसमें जो है सामाजिक आरक्षण जो है उनको मिल चुका है, उनका उन्होंने स्वागत करना चाहिए, उन्होंने स्वीकार करना चाहिए.
अण्णा, मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय की ज्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्या त्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र दिले जातील आणि ज्यांच्या नोंदी सापडलेल्या नाहीत त्यांच्यासाठी हे दहा टक्के आरक्षण असणार आहे. म्हणजे सत्तावन्न लाख ज्या नोंदी सापडल्या त्या ओबीसी मध्ये असणारच आहेत. त्यावर तुमची भूमिका काय असणार आहे?
आमची आमचं मूळ ऑब्जेक्शन ह्या कुणबी नोंदीवरच आहे. कुणबी नोंदी ज्या आहेत ना त्या त्यांनी निजामाच्या काळातल्या सांगितलं. आता निजामाच्या काळातल्या नोंदी जर आपण बघायला गेलं तर स्वतंत्र देशाची घटना ज्यावेळी बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळी लागू केली या देशामध्ये, त्याच्यानंतर या महाराष्ट्र या देशामध्ये अनेक आयोग नेमले गेले, सगळ्या समाजाचं सर्वेक्षण झालं, त्याच्यामध्ये एस सी कोण, एस टी कोण, ओपन कॅटेगरी कोण, हे सगळं ओबीसी कोण आहेत, भटकेमुक्त कोण आहेत, ह्या सगळ्यांचं त्यावेळी सर्वेक्षण झालेलं आहे, आयोग नेमलेले आहेत आणि त्यामुळं हा हा विषय जो आहे तो चॅप्टर बंद झालेला आहे. आता जर कोणी म्हणत असेल की माझ्या अकबराच्या काळातले दोन माझ्या तर शिल्लक राहिलेली आहे किंवा निजामाच्या काळातले दोन शिल्लक राहिलेली आहे, तर तिला ह्या घटनेच्या चौकटीत जो आहे चौकटीच्या चौकटीत आता तिला बसवता येणार नाही, कारण सर्वेक्षण सगळ्यांचं झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये कोणी मागासलेला जो नाही आहे तो आता म्हणत असेल की मी त्या काळामध्ये आजोबा खाप खापर पणजोबा होता त्या काळी मागास होतो, पण आता सर्वेक्षणमध्ये, आता आयोगाच्या अहवालामध्ये तुम्ही तुम्ही मागास नसाल तर त्यांना मागासवर्गीयचं जे आहे त्यांना क्लेम करता येणार नाही. त्यामुळे हे जे कुणबी नोंदी जे आहे ते चालू आहे, हा विषय जो आहे हा तितकासा सोपा मार्ग नाही आहे, कारण त्याला आम्ही चॅलेंज करणार आहोत, त्याला आम्ही चॅलेंज केलेलं पण आहे आणि त्या खाडाखोड करून ज्या आहेत त्या त्या नोंदी केलेल्या आहेत, अधिकाऱ्यांच्या दडपण करून सगळं केलेलं आहे. म्हणजे एकंदरीत काय तर कुणबी नोंदी करून ओबीसीमध्ये येणं हा हा जो त्यांचा जो प्रयत्न जो आहे तो साधा तो सरळ साधा मार्ग नाही आहे, त्याला आम्ही नक्कीच आव्हान देणार आहोत. आणि म्हणून सरकारकडे आमची मागणी आहे की कुणबीकरण जे आहे ते तुम्ही ताबडतोब थांबवा. आम्ही तुमच्या ह्या ह्या बिलाचं जे आहे आम्ही स्वागत केलेलं आहे, तुम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि हे बिल टिकावं अशी आम्ही अपेक्षा आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो. पण मराठा समाजाचं आता कुणबीमध्ये कुणबी दाखले घेऊन ओबीसीमध्ये जे घुसखोरी चालू आहे ती ताबडतोब आता थांबली गेली पाहिजे आणि ती जर नाही थांबली आणि ती जर ती जर आणखीन अशीच जर चालू राहिली तर मग मात्र ओबीसी आणि मराठा जो आहे तो संघर्ष या महाराष्ट्रामध्ये अटळ आहे.
अच्छा, कुणबी जाति प्रमाण पत्र को लेकर ही सवाल है. दस प्रतिशत अलग से दिया गया है, लेकिन सिक्सटी सेवन लाख जो कुणबी जाति प्रमाण पत्र मिले हैं, सरकार ने उनको ये कहा है कि आप ओबीसी के तहत आरक्षण लेने के लिए बाध्य हैं, वो अगर आप लेना चाहें तो लीजिए, वो आपके ऊपर है. मनोज जरांगे पाटिल भी तो यही कह रहे हैं कि हमको ओबीसी के तहत चाहिए और जो पंचावन लाख कुणबी जाति प्रमाण पत्र मिला है उनके अलावा जो उनके सगे संबंधी हैं उनको भी लगातार वो मांग कर रहे हैं, उन, उसको लेकर आप क्या कहेंगे? और वो एक्सटेंशन भी जो है वो ओबीसी का बढ़ा दिया गया है ताकि ये जो रिसर्च है उसको आगे चलता रहे.
देखिए, जो सजेशन ऑब्जेक्शन जो सरकार ने मंगाया था उसके उसके रिस्पांस में साढ़े छः लाख साढ़े छः लाख सजेशन ऑब्जेक्शन हमने गवर्नमेंट को दिया है. तो वो साढ़े छः लाख ऑब्जेक्शन जो है वो अगर उसका स्टडी करने जाएंगे तो इतना आसान नहीं है, क्योंकि लीगली हमने सब बनाया, वो ड्राफ्ट जो बनाया वो कानूनी तरह से ड्राफ्ट बनाया गया है कि सरकार ये सगे सोयरे गणगोत और वो शपथ ले लिया तो बैकवर्ड हो गया. और दूसरा दूसरी बात ऐसी है कि ये जो उन्होंने सगे सोयरे का जो अधिसूचना निकाल निकालने जा रहे हैं वो सिर्फ ओबीसी के लिए नहीं है, वो एससी के लिए भी लागू पड़ता है, वो शेड्यूल ट्राइब के लिए भी लागू पड़ता है, वो एसबीसी के लिए भी लागू पड़ता है. तो इसका इम्पैक्ट जो है वो पूरे पूरे बैकवर्ड क्लास को उसका इफेक्ट होने जा रहा है. तो इसलिए काफ़ी बड़ा विषय जो है ये मागासवर्गीय का जो बैकवर्ड का जो ये आरक्षण है उसमें बहुत ये होने वाला है. इसमें ये सीधा रास्ता नहीं है, सभी जनजाति है जो मागासवर्गीय बैकवर्ड में वो सभी इसको अपोज करने जा रही है. और महाराष्ट्र में ये बैकवर्ड क्लास का जो आरक्षण है उसका जो है सत्यानाश होने जा रहा है ये आरक्षण के ये ये मसूदे की वजह से. तो ये शासन को शासन निकालना नहीं चाहिए. अगर निकालेंगे तो भी सभी जो है हम उसको चैलेंज करेंगे और उसको रोकने के लिए न्यायालय की लड़ाई भी हम लड़ेंगे, अगर रास्ते की लड़ाई लड़ना है तो भी लड़ेंगे. लेकिन ये कुणबी कुणबी का जो ये है, कुणबी करके मराठा समाज को ओबीसी में नहीं डालना चाहिए, ये हमारी मांग है.
हिंदी के लिए एक अंतिम सवाल है. सवाल ये कि जो आरक्षण दिया गया है, क्या लगता है कि आने वाले समय में वो सुप्रीम कोर्ट में टिकेगा?
ठीक है, ऐसा है कि ये सेम जो कानून जो है पहले ही भी पारित हुआ था, लेकिन सुप्रीम कोर्ट ने उसको खारिज किया क्योंकि वहाँ पे कुछ कमियां रही थी. बट अभी महाराष्ट्र सरकार और उनके जो सलाहकार जो है, रिटायर्ड हाईकोर्ट जजेस है, वो कहते हैं कि जो कमियां रही थी वो कमियां को उन्होंने अभी पूरा किया है और कमियां पूरा करके उन्होंने अभी ये कानून, नया कानून बनाया है. तो इसलिए ये कानून जो है वो कोर्ट में, सुप्रीम कोर्ट में जो है वो सौ टक्का ये पारित हो जाएगा, एक्सेप्ट हो जाएगा, इसमें कोई ऑब्जेक्शन आएगा नहीं. इस तरह से सरकार की तरफ से स्पष्टीकरण दिया गया है. हाँ, बोला.
एक महत्वाचा प्रश्न असा आहे की ज्या पद्धतीने ज्या आरक्षणाचा लाभ अ, ज्या गोष्टीसाठी होतो शिक्षणासाठी, त्या शिक्षणातील अ, ज्या- ज्याचा लाभ घेत आहेत असे काही विद्यार्थी आझाद मैदानावरती आहेत महाज्योतीचे. त्या संदर्भात तुमची जो नव्याने पक्ष तुम्ही स्थापन केला आहे ओबीसी बहुजन पार्टी, या पक्षाची भूमिका काय आहे? तुमचं त्या आंदोलनाला समर्थन आहे का? त्यांच्यासाठी तुम्ही सरकारकडे तुमची भूमिका मांडणार आहात?
हे पहा, आमची प- सुरुवातीपासून मागणी आहे की जे तुम्ही सारथीला दिलेलं आहे ते तुम्ही महाज्योतीला दिले गेलं पाहिजे. जे अण्णासाहेब पाटील महामंडळाला दिलं गेलं ते जवळजवळ सत्तर हजार वि- विद्यार्थ्यांना, सत्तर हजार युवकांना पंधरा पंधरा लाख रुपये बिनव्याजी दिले गेले, पण ते तुम्ही ओबीसीला का दिले नाही? जे महाज्योतीला तुम्ही हॉस्टेलसाठी जागा दिल्या सगळं दिलं आपलं सारथीसाठी, मग तुम्ही महाज्योतीला का देत नाही? हा आमचा प्रश्न आहे. म्हणून हा मराठा आणि ओबीसी अशा प्रकारचा जो काय फरक जो आहे तो सरकारने करू नये. सरकारला दोन्ही समाज सारखे आहेत. त्यामुळं मराठा असेल, ओबीसी असेल किंवा धनगर समाज असेल, यांच्यासाठी जे सोळा जी आर काढलेले आहेत धनगर समाजासाठी, ते सुद्धा जी आरची अंमलबजावणी जी आहे ते सरकार करत नाही आहे. पण मराठा समाजासाठी मात्र सगळ्या पायघड्या ज्या आहेत तर सगळ्या आता हे सर्वेक्षण करायला तीनशे साठ कोटी रुपये खर्च केले. पंधरा दिवसात, बारा तेरा दिवसामध्ये तीनशे साठ कोटी खर्च करून त्यांनी हे हे सर्वेक्षण पूर्ण केलं. मग त्यामुळे आता आमची सरकारकडे मागणी आहे की अशा प्रकारे जर तुम्ही आठ दहा दिवसातच इतक्या मोठा सर्वेक्षण करत असेल तर मग जातीनिहाय जनगणना जी आहे एक पाचशे कोटी रुपये खर्च करून जे आहे तुम्ही जातीनिहाय जनगणना एक महिनाभरात तुम्ही पूर्ण करू शकाल. एक महिन्यामध्ये जातनिहाय जनगणना केल्यानंतर पुन्हा सगळ्याची जिसकी जिसकी संख्या भारी उसकी उतनी साझेदारी, त्या त्या हिशेबाने प्रत्येकाला तुम्ही न्याय देऊ शकाल. पण जातनिहाय जनगणना जी आहे ती सरकारनं ताबडतोब आता केली गेली पाहिजे. अशा प्रकारची मागणीसुद्धा आपल्या माध्यमातून मी सरकारकडे करत आहे. आणि आता आमचे जे आंदोलन होतील ते आमच्या आता जातनिहाय जनगणनेसाठी होतील आणि कुणबी दाखले जे आहेत मराठा समाजाचं कुणबी.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.